आज आम्ही तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या घराच्या इथे आलेलो आहे, घरी गेलेलो होतो. याचं एकमेव कारण आमचे राज्यव्यापी बैठक झाली पंढरपूरमध्ये. गेले 15 दिवस झालं पंढरपूरमध्ये धनगरांच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी त्याच्यासाठी उपोषण चालू आहे आणि आमच्या जिल्ह्यातील एकही लोकप्रतिनिधींनी तिथे भेट दिलेली नाही. आम्ही यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना काही धनगरांच्या आरक्षणाविषयी माहिती नाही असं नाही, ते नेहमी नेहमी वारंवार दुर्लक्ष करतात आणि आम्हाला कायम अन्याय करणारी ही त्यांची भूमिका असते. आज त्यांना आम्ही जाब विचारण्यासाठी इथे आलेलो होतो. त्यांची भूमिका काय, धनगर समाजाच्या विषयी आरक्षणाचे पाठिंबा आहे का त्यांचा, आणि त्यांनी लेखी पाठिंबा दिलेला आहे, पण त्यांनी आमच्या उपोषणकर्त्यांना भेट दिली नाही. याच्यामुळे आम्ही अतिशय नाराज आहोत. धनगर समाज तुळजापूर तालुका असेल, संपूर्ण धाराशिव जिल्हा असेल, इथे आम्ही सर्व मल्हार योद्धे आमचे माझे बंधू इथे उपस्थित आहेत. आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत या सरकारच्या विरोधात. तसेच विरोधी पक्षांचे जे खासदार साहेब आहेत त्यांच्याकडून पण आम्ही लेखी लेटर घेतलेला आहे, त्यांच्या पण ऑफिसला आम्ही गेलेलो होतो. पण आम्हाला एक कळत नाही की इतकी उदासीनता धनगरांच्या बाबतीत या लोकप्रतिनिधींची काय आहे, का आहे. ह्या प्रस्थापितांना, प्रस्थापित जे समाजाचे नेते आहेत त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे असं मला धनगर समाजांना सांगायचं आहे. कारण वारंवार हे आता काही मुंबईला असतं, त्यांच्या घरी जायचं, लेटर घ्यायचं, पण यांची काय प्रतिक्रिया असते, फोनवरती गोड गोड बोलतात आणि त्याच्यानंतर पुढे काहीही होत नाही. आज CM साहेबांनी एक आठवडा झाला आम्हाला सांगितलं होतं की आम्ही सरकार GR काढू, धनगर धनगड एकच आहेत म्हणून. आज 15 दिवस झालं उपोषण चालू आहे. जोपर्यंत GR मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे. सरकारने हे गांभीर्याने घ्यावं याचे पडसाद उद्या आम्ही रास्ता रोको पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको करणार आहोत. याला सर्वस्वी सरकार आणि प्रशासन जबाबदार असणार आहे, कारण सरकारने आमच्या उपोषणाकडे पाठ फिरवलेली आहे आणि इथल्या आमदार खासदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो.